समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात संतापाची तीव्र भावना आहे. यापूर्वीची निवडणूक झाल्यापासून पलूस नगर परिषद प्रभागांमध्ये कुठेही सत्ताधारी फिरल्याचे दिसून येत नाही. प्रभागांमध्ये कोणत्याही सोयी सुविधा झाल्या नाहीत. आठ आठ दिवस पिण्याचे पाणी मिळत नाही. अनेक ठिकाणी अडचणी दिसून येत आहेत. प्रभागांचा कोणत्याही प्रकारे विकास झाला नाही असे मत पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे नगरसेवक पदाचे उमेदवार धनंजय दत्तात्रय सूर्यवंशी पुदाले व सौ स्वाती संग्राम चव्हाण यांनी प्रभाग क्रमांक दहा येथील प्रचार फेरीदरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार जोशना विठ्ठलराव येसुगडे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार धनंजय सूर्यवंशी पुदाले व सौ स्वाती चव्हाण यांना प्रभागांमध्ये मतदारांचा मिळत असलेला प्रतिसाद याबाबत समाधान व्यक्त केले. या प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासनही संबंधित उमेदवारांनी मतदारांना दिले. यावेळी मंगेश येसुगडे भैया, दत्ताआबा सूर्यवंशी, पोपटांना मोरे, मेघा सूर्यवंशी, कुमार साळुंखे, मच्छिंद्र सुतार, दीपक मोहिते, राजेंद्र साळुंखे, संभाजी चव्हाण, रामभाऊ पवार, किशोर साळुंखे, सोमनाथ सूर्यवंशी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पलूस नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीसंदर्भात इथं आज प्रचार स प्रचाराच्या निमित्तानं इथं आम्ही दहा नंबर प्रभागात आत्ता प्रचाराचे जवळजवळ सगळा वार्ड फिरून झाला आमचा. तर या प्रभागात फिरत असताना असं जाणवलं, गेले मला वाटते दहा नऊ वर्ष झाली या प्रभागामध्ये इलेक्शन, मागचं इलेक्शन झाल्यानंतर आजपर्यंत मागची जे काय नगरसेवक काय नगराध्यक्ष कोणीही असतील या प्रभागात अतिशय दुर्मिळ, म्हणजे थोडक्यात कधीही न पोचलेले, कोणाच्याही सुखदुःखात कधीही न सामील झालेले असे उमेदवार. त्यामुळं या प्रभागातील ज्या काय अडीअडचणी, ज्या काय सुखसोयी सुविधा असतील त्या या प्रभागामध्ये अतिशय म्हणजे कधीच काहीच झालेलं नाही असा हा प्रभाग आमचा प्रभाग क्रमांक दहा. तर यामध्ये आमचे मार्गदर्शक, आमचे नेते निलेशभैया येसुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष म्हणून ज्योत्स्ना विठ्ठल येसुगडे आमच्या काकी आणि आम्ही दोन उमेदवार धनंजय दत्तात्रय सूर्यवंशी तसेच आमच्या महिला उमेदवार स्वाती संग्राम चव्हाण यांच्या प्रचारासाठी फिरत असताना लोकांच्या भावना अतिशय विरोध म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या बाबतीत ज्या तीव्र भावना आत्ता जे उद्रेक होतोय त्या आम्ही संपूर्ण पाहणी केली तर कुठेही कुठलीही सुखसुविधा नाही. इलेक्शन आलंय म्हणून एक महिन्या दोन महिन्याच्या पाठीमागं केलेली विकास कामं, तर लोकांच्या अशी विचारणा आहे की एवढे नऊ वर्ष झाले सत्ता असताना तुम्ही आमच्या दारात आला नाही, या दोन महिन्यात तुम्ही एवढं काम एवढा निधी तुमच्यापाशी आला कुठनं? तुमच्याकडे एवढे दिवस सत्ता दिली आम्ही विश्वासानं, त्याचं तुम्ही हे फळ दिलंय, तर ह्यासाठी तुम्हाला दारात सुद्धा येणं चुकीचं आहे अशी भावना त्यांची आहे. तसं पाठिंबा आमच्यासाठी अतिशय उत्कृष्ट आहे. या वार्डात अतिशय चांगल्या भावना आमच्या बाबतीत झालेल्या आहेत आणि निलेश भैया म्हणा आणि आमचे निलेश भैयांचे बंधू इथं उपस्थित आहेत, मंगेश भैया यांच्यासाठी सुद्धा, आमच्या काकी ज्योत्स्ना काकी यांच्यासाठी सुद्धा वातावरण अतिशय चांगलं इथं दिसून येत आहे. आणि मला शंभर टक्के वाटतंय येणाऱ्या काळात दोन तारखेला जनता आमच्या बाजूने नक्की कौल देईल. धन्यवाद.
नमस्कार, मी स्वाती संग्राम चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे मला नगरसेविका पदासाठी उमेदवारी मिळाली आहे.
आज प्रभागामध्ये फिरत असताना.
आज प्रभागामध्ये फिरत असताना मतदारांचा आम्हाला अ, चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि अ, त्यांनी सांगितलेल्या अडचणी, समस्या त्यांच्या आम्ही दूर करूनच दाखवू.
तर यांना आम्ही आता त्यांच्यासाठी भरपूर हे गाव बदल व्हायला पाहिजे. गावात पूर्वीच्या काळ लोकांनी काय केलेलं नाही. आज आता आणखीन इथनं पुढं ही तरुण मंडळी आहेत सगळी, त्या तरुण मंडळींनी गावाची नवनवीन सुधारणा काय ग जे लोकांना लागणार आहे सुधारणा त्या सगळ्या करायच्या असं मनात धारणा आहे त्यांची. आणि.
दहामधून उभे राहिलेले उमेदवार धनंजय दत्तात्रय सूर्यवंशी यांची पत्नी. प्रभाग क्रमांक दहा बद्दल सांगायचं म्हटलं तर गेल्या दोन वर्षामध्ये जे सत्ताधारी होते त्यांनी सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू मानून एकही काम केलेलं नाही. सगळी कामे दुर्लक्षित आहेत आणि इकडे कोणाला माहिती नाही की नगरसेवक कोण आहे, नगराध्यक्ष कोण आहेत पलूसच्या. आणि आता जे उमेदवार आहेत दोन, स्वाती ताई चव्हाण आणि धनंजय सूर्यवंशी, हे सर्वसामान्य माणसांमधले उमेदवार आहेत आणि ते सर्वसामान्य माणसांसारखे आपल्यासारखे आपल्यातलेच उमेदवार आहेत. ते संपूर्ण वेळ जनतेसाठी देतात. रस्त्याची रखडलेली कामे स्वतः लक्षपूर्वक बघितलेली आहेत त्यांनी. तंटामुक्ती असू दे, अंगणवाडीच्या ग-, गोष्टी असू देत किंवा महिलांबद्दल जागृती, रस्त्याने जाणाऱ्या शाळ शाळकरी मुली जरी असतील तरी त्यांची सायकल सायकल रस्त्याची दुरुस्ती नसल्यामुळे सायकलवरून पडलेल्या मुलींना देखील त्यांनी औषधोपचार स्वतःच्या खर्चाने केलेला आहे. हे सांगण्यासाठी का हे सांगण्याचा उद्देश हाच की आपल्यातील स- सर्वसामान्य माणसंच आपल्यासाठी काम करू शकतात. गेल्या मागील नऊ वर्षांमध्ये जे सत्ताधारी होते ते आज कोणत्याही वार्डामध्ये फिरकलेले नाहीत. फक्त दहा नंबरचाच वार्ड नाही, कोणत्याच गावामध्ये कोणत्याच वार्डामध्ये फिरकलेले नाहीत. त्यांनी कोणतीही कामं केली नाहीत. सगळी कामं दुर्लक्षित आहेत. लाईटीचं असू दे, पाणी पुरवठा असू दे, आठ आठ दिवस इकडे पाणी येत नाही. म्हातारी माणसं नळाला नंबर लावून बसलेली असतील, पाणी येतंय पाणी येतंय पाणी येतंय ह्या ह्या आशेने बसलेली असतात आणि घरातली सर्व भांडी भरण्यासाठी बसलेली असतात, पण त्यांना पाणी मिळत नाही. चार दिवसांनी येईल पाणी म्हणून सूचित केलं जातं. मग ह्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आणि विकास घडवण्यासाठी आज स्वातीताई आणि धनंजय सूर्यवंशी यांनी <clears throat> पुढे आलेले आहेत. तर आम्ही काँग्रेस ज्योत्स्ना काकी आणि निलेश भैया येसुगडे यांच्या संपूर्ण पाठीशी आहोत आम्ही सगळे. धन्यवाद.
नमस्कार, मी मंगेश विठ्ठलराव येसुगडे. मी आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार धनंजय दादा सूर्यवंशी व आमच्या बहीण अ, स्वातीताई चव्हाण यांच्या प्रता प्रचारार्थ इथं आम्ही घरोघरी फिरत आहे. आज फिरत असताना हा अ, वाडी वस्तीवरचा भाग फिरत असताना मला असा प्रकर्षानं जाणवलं की इथं रस्ते नाही, लाईट नाही, पाण्याची सोय नाही, तरीसुद्धा ही लोकं सगळी टॅक्स भरतात. आज आमचे जुने नगरसेवक मी बरेच घरांमध्ये विचारलं तर त्यांना त्यांची नावं माहीत नाहीत अक्षरशः, त्यांनी कधी त्यांच्याकडे फिरकलेलं नाही. आज हा अ, प्रभाग क्रमांक दहा हा त्यांचा बालेकिल्ला म्हणून आज ते मोठा <clears throat> मोठा ह्याने सांगत असतात. तर आज या प्रभागात फिरत असताना या लोकांची झालेली दयनीय अवस्था, आज आमचे धनंजय दादा असतील जे एवढ्या लोक मोठ्या युवकांची फळी घेऊन आज आमच्याबरोबर काम करतात, आमच्या स्वातीताई असतील, ही सर्व लोक जे आज अ, फिरत असताना लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय. आज अ, काही अ, आमचे मित्रमंडळी अ, जे पक्षाचे इतर अ, जे आता त्यांनी दुसरं पॅनेल केलं आहे त्या लोकांनी अ, घराणेशाहीचे आरोप केले. त्या घराणेशाहीत आज त्यांचंच असं दिसून येतं आहे की त्यांचेच घराण्यातीलच दोन दोन स्वतः उमेदवार आहेत. आज आमची लोकं दिवस रात्र पळत आहेत. आज बदल अपेक्षित आहे आणि ही लोकं शंभर टक्के आज जनता आमची पलूसची बदल घडवून आणून आम्ही बापूंच्या स्वप्नातलं पलूस शंभर टक्के निर्माण करू एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.